हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे ओला हरभरा आहे हे, तर त्याचं रबरबीत अशी भाजी बनवणार आहे. तर दोन वाट्या ओला हरभरा आहे, तर मिडियम गॅसवर याला असं भाजून घेतलेलं आहे. बघू शकताय कलर पण एकदम असं भारी आहे. आणि दोन मिनिट भाजून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये आता आपल्याला मिरच्या त्याच कढईमध्ये पॅनमध्ये आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर दहा ते पंधरा मी मिरची घेतलेली आहे आणि दहा ते पंधरा लसूण घेतलेले आहेत आणि अगदी थोडासा तुकडा आलं टाकलेला आहे मी. तर खमंग तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. कोथिंबीर पण याच्यातच परतून घेते तेलामध्ये. तेल टाकून आता मिडियम गॅसवर खमंग भाजून घेतलेले आहे. मिरच्या पण छान आता व्यवस्थित भाजलेल्या आहेत. थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया याची भरड. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता एकदम अशी भरड आपण मिरची काढून घेऊया. तर बघू शकताय एकदम असं छान असा सुगंध येतोय ओल्या मिरचीचा, लसणाचा, अद्रकचा, कोथिंबीर घातलेली आहे. मस्त छान असा झणझणीत ठेचा झालेला आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच आपल्याला कुकरच्या भा ह्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हरभरा काढून घ्यायचा आहे. जास्त बारीक न करता हे पण असं भरड काढून घ्यायचं आहे. एकदम असं बारीक केलं की बेसनप्रमाणे होईल, तर एकदम भरड भरड असं काढायचं आहे. इकडं पॅनमध्ये आता दोन पळी तेल घेतलेलं आहे. जिरं मोहरी, छान जिरं मोहरी अशी तडतडली की याच्यामध्ये ठेचा टाकायचा आहे. ठेचा तेलामध्ये आता मिडियम गॅसवर परतून घ्यायचा आहे खमंग. अगदी थोडीशी याच्यामध्ये आता आपण हळद नंतर टाकणार आहोत. ठेचा छान भाजल्याच्या नंतर आता हळद घालूया आपण अगदी थोडीशी. छान ठेचा पण तेलामध्ये फ्राय झालेला आहे. बघू शकताय छान एकदम असा सुगंध येते. तर याच्यामध्ये आपण आता ओला हरभऱ्याची भरड टाकून घेऊया. पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी काढ एकदम अशी पूर्ण भरड टाकून घेऊया. मिडियम गॅसवर परतून घेऊया याला. आता पूर्ण असं एकजीव करूया फोडणीमध्ये. गॅस एकदम मिडियम आहे आणि अगदी मी कपभरच पाणी टाकलेलं आहे गरम. तर आता गरम एक कप पाणी टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये पूर्ण एकजीव करून घेऊया पाण्यामध्ये. तुम्हाला पाहिजे असेल तर चटणी पण न पाणी घालता भाजी पण होते, पण मी अगदी रबरबीत बनवत आहे. तर आणि एक अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, ते पण गरम पाणी टाकलेलं आहे. थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, गरमच टाकायचं आहे. बारीक चिरून घेतलेली वरनं कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया व्यवस्थित आता हे मिडियम गॅसवर. तर छान अशी आपली रबरबीत भाजी झालेली आहे. तुम्हाला जर सुकी पाहिजे असेल तर पाणी न टाकता परतून घेतलं तरी चालेल.
चटणी पण खूप छान लागते आणि ही भाजी पण अशी खूप छान लागते. तर सीझनमध्ये खायला पाहिजे. हा ओला हरभरा भरपूर आलेला आहे. तर आपली आता रबरबीत ओले हरभऱ्याची भाजी होतच आलेली आहे. बघू शकताय मस्त छान असा हिरवा कलर आलेला आहे. सीझन स्पेशल भाज्या खायला पाहिजे. तर एकदम असं आता याला आपण एक दोनच मिनिट वाफ देणार आहे मीडियम गॅसवर. दोन मिनिट आता वाफ देऊन घेऊया. तर दोन मिनिट झालेली आहे. बघू शकता भाजी एकदम असा छान कलर पण आलेला आहे. छान आता आपली व्यवस्थित भाजी झालेली आहे. भाजी पूर्ण आता झालेली आहे. बघू शकताय मस्त रबरबीत आपली भाजी झालेली आहे. तर भाजी आता गॅस बंद करून घेते आणि इकडं गरमागरम आता भाकरी करून घेते. तर बघू शकताय भाकरी पण अशा एकदम टम फुगत आहेत.